नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये जसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वडवणी, आवक आलेली 7 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6,900 रुपये, कमाल दर भेटला आहे 6,900 रुपये आणि सर्वाधिक दर भेटला आहे 6,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1,282 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6,700 रुपये, कमाल दर भेटला आहे 7,030 रुपये आणि सर्वाधिक दर भेटला आहे 6,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा, जात आहे लोकल, आवक आलेली 3,334 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6,500 रुपये, कमाल दर भेटला आहे 6,971 रुपये आणि सर्वाधिक दर भेटला आहे 6,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आलेली 890 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6,800 रुपये, कमाल दर भेटला आहे 7,000 रुपये आणि सर्वाधिक दर भेटला आहे 6,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6,700 रुपये, कमाल दर भेटला आहे 6,950 रुपये आणि सर्वाधिक दर भेटला आहे 6,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 4,000 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6,950 रुपये, कमाल दर भेटला आहे 7,000 रुपये आणि सर्वाधिक दर भेटला आहे 6,975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 40 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6,800 रुपये, कमाल दर भेटला आहे 6,900 रुपये आणि सर्वाधिक दर भेटला आहे 6,850 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.